दिवाळीच्या शुभेच्छा काय द्या सर गोंदिया, भंडारा, विदर्भ, महाराष्ट्राला?
गोंदिया भंडाराच्या सर्व नागरिकांना दीपावली आणि नवीन वर्षाच्या निमित्त मी अनन्य शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांना सगळ्यांना आणि महाराष्ट्रवासी देशवासियांना सुख, शांती आणि समृद्धी लाभो.
अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील, गोंदिया जिल्ह्यातील, भंडारा जिल्ह्यातील, सगळ्या विदर्भातील आणि महाराष्ट्रातील सगळ्या जनतेला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ही दिवाळी सगळ्या कामगारांसाठी, सगळ्या समाज बांधवांसाठी हर्षाची आणि उल्हासाची जावो अशी मनोकामना व्यक्त करतो.
माजी मंत्री राजकुमारजी बडोले सर, काय दिवाळीच्या शुभेच्छा द्या?
सरकारनं सगळ्या शेतकऱ्यांचे धानाचे जे पैसे आहेत ते त्यांच्यावर खात्यावर टाकण्याची प्रक्रिया पूर्ण केली आहे. ज्यांच्या खात्यावर धान आले न पैसे आले नसतील त्यांचे सो एक दोन दिवसामध्ये, येत्या दोन दिवसामध्ये ते सगळे पैसे येणार आहेत. आदिवासी विकास महामंडळाचे, मार्केटिंग फेडरेशनचे सगळे निधी शेतकऱ्यांना भेटलेला आहे. बोनसच्या बाबतीमध्ये काही ठिकाणी काही शेतकऱ्यांचे जे राहिलेले आहेत, तर बँकेचा I F C code वगैरे बदलल्यामुळे ग्रामीण बँकेचा वगैरे काही अडचणी तरी तरी पण माझ्या शेतकऱ्यांचे दिवस यावर्षी अत्यंत सुखाचे आणि वैभवाचे जावोत अशी शुभेच्छा च्या वतीनं मी व्यक्त करतो. नमस्कार, धन्यवाद.
मी डॉक्टर भूमेश्वर पटले, अर्थ व आरोग्य समिती सदस्य. माझ्या जिल्हा परिषद क्षेत्रातील सर्व शेतकरी, सर्व परिसरातील सुज्जन नागरिक, युवा मित्र आणि सर्वांना सर्वप्रथम दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा सण हा फार चांगल्या थाटामाटात केला जातो आणि या थाटामाटाच्या सणामध्ये सर्व परिवारांना एक आणि त्यानिमित्तानं परिसरातील जनतेला हे दिवाळीचा सण सुखाचा, समृद्धीचा आणि प्रत्येक व्यक्ती हा निरोगी राहो अशी अपेक्षा.
नमस्कार, मी गोरेगाव पंचायत समिती सभापती चित्रकला योगेश चौधरी. आपल्या सर आणि जी काही आपल्या तालुक्यात अतिवृष्टी झालेली आहे त्यामध्ये त्यामध्ये आपण हरा निराश न होता त्याचेही सर्वे सुरू आहेत आणि आपल्याला सर्वांना त्यात भाग घेऊन ज्यांचे ज्यांचे पंचनामे झाले आहेत, ज्यांचे नाही झाले आहेत त्यांनी आपले पंचनामे तालुका कृषी अधिकारी आणि तलाठ्यांकडून करून घ्यावे आणि त्यांना सुद्धा लाभ मिळो खूप खूप शुभेच्छा देते.
दिवाळीच्या
आपण भेटणार आहोत आता डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक भंडारा चे अध्यक्ष. सर, काय दिवाळीच्या शुभेच्छा द्या?
आपल्याला
भंडारा गोंदिया जिल्ह्यातील तमाम शेतकरी बंधूंना माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष, शेतकऱ्यांचा प्रतिनिधी या नात्यानं सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. नऊ वर्षाची सुरुवात सुद्धा गुजराती समाजाची झाली आहे, त्यांना सुद्धा नऊ वर्षाच्या शुभेच्छा देतो.
सर, एक ठेवचा मुद्दा आहे सोसायटीमध्ये, त्याचं काहीतरी सर करा ना निर्वाळा काही.
त्यांचे शेतकऱ्यांचे शेअर जे जमा होते सेवा सहकारी संस्थेत, त्या सेवा सहकारी संस्थेने रितसर प्रस्ताव आमच्याकडे पाठवायचा, आम्ही जॉईंट रजिस्ट्रारकडे पाठवतो.
हा हो
जर वीस हजारापर्यंत शेअर झाले असतील तर त्यानंतर ते घेत नाही अशी शासनाचा निर्णय आहे आणि त्यांची परमिशन उपनिबंधक सहकारी संस्था नागपूर यांच्या माध्यमातून मिळते, त्यानंतर ते शेअर परत करण्यात येतात.
हो हो. असे होते आमचे असे होते आमचे सुनील भाऊ गुंडे. मी धनंजय चव्हाण, ट्वेंटी फोर भारत, गोंदिया.
मी Yagnik Chhabilal Chauhan, Om Sai traders Khajri, Khajri agro farmer producer company सचिव, तालुका सडक अर्जुनी, डव्वा जिल्हा परिषद क्षेत्रातील सर्व जनतेला तसेच सर्व देशवासियांना येणाऱ्या ह्या दिवाळीच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा देतो. तसेच शेतकरी, शेतमजूर सर्वांना असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की सर्वांना येणारे हे वर्ष सुख आणि समृद्धीचे जावो, त्यांच्या याच्यात भरभराटीचे हो आणि सर्व सुख संपादन हो, ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी रेखलाल चंदलाल टेंबरे, अध्यक्ष, नेहरू सहकारी भातगिरणी मर्यादित गोरेगाव, माय डायरेक्टर कोऑपरेटिव्ह बँक गोंदिया, तसाच सहकार भारती ग्रामीण प्रकोष्ठ प्रमुख, महाराष्ट्र राज्य. माझ्या वतीने व माझ्या कुटुंबियाच्या वतीनं आपण सर्वांना दिवाळीच्या व येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी आपणास, आपल्या कुटुंबियांना धन धान्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, शौर्यलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, कार्यलक्ष्मी, विजयालक्ष्मी या अष्टपैलूवर तुम्ही सदा प्रसन्न राहोत अशी शुभेच्छा आपण सर्वांना देतो व पुनश्च आपल्या रेखलाल टेंबरे कुटुंबियाच्या वतीनं मी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आपण सर्वांना देतो. नमस्कार.
मैं विनोद अग्रवाल, जनता का आमदार, गोंदिया विधानसभा एवं गोंदिया जिले की समस्त जनता को दीपावली की बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं। दीपावली का यह पर्व आपके जीवन में हर्ष उल्लास, अच्छा स्वास्थ्य, अच्छा आरोग्य आपको मिले, यही माता रानी के चरणों में प्रार्थना करता हूं। धन्यवाद।
मी सौ योगिता यशवंतराव पुंडे, पंचायत समिती आमगाव सभापती. मी दिवाळीच्या शुभेच्छा देत आहे की त्यांचा जीवन सुखमय, आनंदमय आणि भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. अवकाळी पावसामुळे आमच्या तालुक्यात खूप नुकसान झालेले होतं, परंतु आमचा तालुका वगळण्यात आलेले होते. परंतु आम्ही आमदार साहेबाकडे जाऊन आम्ही त्यांना विनवणी केली की आप आमच्या तालुक्याची खूप नुकसानी झाली आहे, तर तुम्ही त्वरित कारवाई करून मंजुरी द्यावी म्हणून आणि तलाठी साहेब आम्ही विनवणी केली, त्यांनी पाहणी केली आणि आमच्या तालुका ह्या अवकाळी पावसामुळे नुकसान भरपाईमधून तालुक्याला समाविष्ट करण्यात आला. पंचायत समितीमार्फत पूर्ण लाभार्थ्यांना लाभ मिळत आहे आणि हा लाभ मिळत राहील अशी मी इच्छा ग्वाही देतो.
मी डॉक्टर भूमेश्वर पटले, जिल्हा परिषद सदस्य तथा आरोग्य अर्थ समिती सदस्य. आज दिवाळीचा जो पर्व आहे, दिवाळीपासून तर भाऊबीजपर्यंत हा मंगलमय सोहळा हा सर्वांच्या परिचयाचा सण असून महाराष्ट्रात एका मोठ्या थाटामाटात हा सण साजरा केला जातो. आणि या सणानिमित्त आपल्या क्षेत्रातील शेतकरी, आपल्या जिल्हा परिषद क्षेत्रातील सर्व साजरा करण्यासाठी माझ्या परिवाराच्या माध्यमातून त्यांना हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा सण हा सुखाचा, समृद्धीचा आणि आनंदाचा जावो अशी.